रविवार दिवस होता. मी पनवेलला चाललेली होती. तसा तर तो पनवेलला जाण्याचा आमचा नेहमीचा रस्ता आहे. जसा शिळफाटा क्रॉस करून पुढे निघाली तेथे एक थोड्याशा अंतरावरती पुढे जाऊन उंचवरती एक गणपतीचं घोळ मंदिर आहे. ते मंदिर तसे बरेच प्राचीन आहे. तेथून नेहमी आम्ही जातो पण कधी त्या मंदिरामध्ये असं जाऊन पाहिलं नव्हतं. या वेळेला मात्र आता सध्या झालेली ही घटना आठवली. ही घटना होती अक्षताताई म्हात्रेंची. तेथे जाऊन ते मंदिर या वेळेस पाहिलं पण मनात थोडं भीती वाटल्यासारखे झाले. मंदिर थोडं उंचावरती आहे. आजूबाजूला सर्वत्र हिरवेगार झाडी आहेत. पण तेथे गर्दी मात्र नसते कारण ते तसे शहराच्या एका बाजूलाच पडतं. आज ती गेली होती तेथे शांततेसाठी, पण तिच्यासोबतच जे झालं ते ऐकूनच आणि पाहून मन सुन्न झालं. चला आज काय विचार करत असेल अक्षता, माझ्या शब्दात ऐकूया. मी अक्षता बोलते. मी पण एका बाळाची आई होती. मी पण एका आई वडिलांची लाडकी लेक होते. मी तीस वर्षाची होती. चोविसाव्या वर्षी माझं लग्न झालं. माझ्या घरची परिस्थिती अतिशय चांगली. मी खूप लाडात वाढलेली. मी तीस वर्षाची झाली होती. चोविसाव्या वर्षीच माझं लग्न झालं. माझ्या घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. मी खूप लाडात वाढलेली. वडिलांनी माझं लग्न कुणाल म्हात्रेसोबत लावून दिलं. लग्न झाल्यावरती मी खूप आनंदात होते. नवीन आयुष्याचे स्वप्न रंगवत होती. पण त्या स्वप्नांना जणू कुणाची दृष्ट लागली आणि लग्नाच्या अगदी थोड्या दिवसानंतरच सासरच्या लोकांकडून कडू बोलणे ऐकायला येऊ लागले. सासूने तर माझ्यावरती अन्याय करायला सुरुवात केली. अगदी सगळ्यांसोबत असं होत नाही. तर काहींना मात्र माझ्यासारखा सासरवास भोगावा लागतो. तुला हे येत नाही आणि तुला ते येत नाही, वारंवार सारखे टोमणे ऐकावे लागतात. बरं सासू ठीक आहे, पण सासरे देखील मला छळत होते. एकदा मुलीचे लग्न झालं की ती तिच्या संसारात लक्ष द्यावं. आपल्या माहेरी लक्ष देऊ नये. आपल्या आईवडिलांचे आणि भावाचे कान भरून त्यामुळे घराचे नुकसान होतं. पण तेच काम माझ्या नणंदनं केलं. एकदा लग्न झालं म्हणजे आपला संसार आपण सांभाळावा. प्रत्येक गोष्टी माहेरच्यांना सांगू नाही. त्याप्रमाणे मी देखील लहान गोष्टी माहेरपर्यंत पोहोचवत नव्हते. पण माझ्या माहेरी मात्र प्रत्येक गोष्टीसाठी तक्रारीचा फोन जाऊ लागला. तुमच्या लेकीला हे येत नाही आणि ते येत नाही. तुम्ही अगोदर आम्हाला सांगितलं नाही, असे बरेच वाईट माझ्या घरच्यांना सांगितले जाऊ लागले. त्यामुळे मला प्रत्येक गोष्टीचा फार टेन्शन येत होतं. पण तरी देखील मी ते सर्व काही सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत होते. माझ्या नवऱ्यावर माझं प्रेम होतं. त्यामुळे मला असं वाटत होतं की कधी ना कधी नवरा आपली बाजू घेईल आणि सर्व काही ठीक होईल. मला नेहमी वाटायचं की सगळे जरी माझ्या विरोधाला उभे राहिले पण फक्त माझा नवरा माझ्यासोबतच असेल तर मला इतर कशाचीही भीती वाटणार नाही.
तसा माझा नवरा सुरुवातीला माझ्या बाजूने होता. तो सर्वांना समजून घ्यायचा प्रयत्न करत होता. पण तो मात्र प्रत्येक लहान गोष्टीसाठी देखील मला माहेरच्यांकडून पैसे मागायला लावायचा. नवऱ्याच्या प्रेमाखातीर मी माझ्या वडिलांकडून मदत घेत असे आणि माझे वडील देखील आपल्या लेकीच्या सुखासाठी ते मदत करत होते. पण हे पाहून माझ्या सासऱ्यांनी मात्र त्याचा फायदा घ्यायला सुरुवात केली. छोट्या छोट्या गोष्टीसाठी ते मला आता माहेरी हात पसरायला बोलू लागले. तेव्हा मात्र न राहून मला माहेरच्यांनी जेव्हा विचारलं तेव्हा मी त्यांना सर्व हकीकत सांगितली. लग्नाला दोन वर्ष होऊनही तुमच्या मुलीला मूल होत नाही यावरून त्यांनी पुन्हा माझ्या माहेरच्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. आम्ही आमच्या मुलांचे दुसरे लग्न लावून देऊ अशा धमक्या देणे सुरू केल्या. तेव्हा माझ्या माहेरच्यांनी माझ्यावरती उपचार केले आणि उपचार केल्यानंतर मला मूल राहिलं. ते सर्व खर्च देखील माहेरच्यांनीच केला. मूल झाल्यामुळे ते सासरचे आपल्या मुलीसोबत चांगले वागतील ही अपेक्षा माहेरच्यांनी केली. पण माझ्या आयुष्यात असं काही मात्र घडलं नाही. गरोदरपणात देखील त्रास देणं सुरूच होता. त्यानंतर बाळ झाल्यावर ते सगळं काही ठीक होईल हा मनाशी विचार मी करत होते. खरोखरच बाळ झाल्यानंतर सर्व काही गोष्टी एका वर्षासाठी चांगल्या झाल्या होत्या. माझ्या माहेरच्यांना पण ह्या गोष्टीची शाश्वती पटली होती की आता मुलीचा संसार सुरळीत चालला आहे. पण त्यानंतर मात्र नवऱ्याने माझ्यावरती संशय घ्यायला सुरुवात केली. कोणाशी फोनवर जरी बोलत असेल तरीही तो संशय घेत होता. माझे सासू सासरे, नणंद देखील यात सहभागी होते. आई वडिलांकडून सारखे पैसे मागणारा आता मला मान्य नव्हता. छोट्या गोष्टीवरून मी माझ्या माहेरवरून पैसे आणणार नाही असं मी स्पष्ट सगळ्यांना सांगितलं होतं. मग आणि मग यानंतर त्यांनी मला अजूनच त्रास द्यायला सुरुवात केली. ती लोकं माझा राग करत होते. त्यानंतर मी माहेरी निघून आली. मी माहेरी निघून गेले म्हणून ती लोकं आणखीनच चिडले. आता गोष्ट घटस्फोटापर्यंत गेली. पण त्यानंतर मात्र माझ्या पतीने येऊन क्षमा मागितली आणि सांगितलं की पुन्हा असं होणार नाही आणि माझ्या माहेरी देखील शब्द दिला की इथून पुढे अक्षदाला कसलाही त्रास होणार नाही. माझे आई वडील तर ह्या गोष्टीसाठी तयार नव्हते, पण माझे मात्र माझ्या नवऱ्यावरती प्रेम होतं. मला संसार करायचा होता, नांदायचं होतं. माझ्या मुलाच्या भविष्यासाठी मला माझ्या नवऱ्यासोबत राहणं गरजेचं होतं. म्हणून मी पुन्हा नव्याने संसार थाटण्यासाठी त्यांच्याबरोबर गेले. थोडे दिवस पुन्हा चांगले गेले. आता माझ्या माहेरचे थोडे निश्चिंत झाले होते. काही दिवसांनी त्यांनी पुन्हा माहेरच्यांकडनं पैसे मागून आण असे बोलू लागले. नवरा सारखा मला टोकत होता. पैसे माग म्हणून मागणी करत होता. पण मी गोष्टीला नकार देत होते. मी पैसे मागणार नाही. मी आता माझ्या आई वडिलांना परत त्रास देणार नाही असं मी म्हणत होते. आता जास्त भांडण होऊ लागले. ते पूर्ण कुटुंब एकीकडे तर मी एकीकडे. प्रत्येकजण काही ना काही मला बोलत होतं. त्याचं बोलणं माझ्या मनावर घाव करत होतं. सर्वजण माझा छळ करत होते.
पण या सगळ्यांमध्ये मला नवऱ्याची साथ हवी होती. पण तोही घरच्यांचं ऐकून मला त्रास देत होता. थोडे दिवस चांगले वागून माझा छळ करत होता. चारित्र्यावरती बोट उचलत होता. वारंवार संशय घेत होता. त्याही दिवशी त्याच गोष्टीवरून भांडण झालं. कोणीही आपल्या चारित्र्याला बोट लावलेलं कोणती स्त्री सहन करू शकत नाही. सर्व जग एकीकडे असलं तरीही चालेल, पण फक्त दुसरीकडे स्वतःचा नवरा सोबत असला की सगळ्यांसोबत लढायची हिंमत त्या स्त्रीला मिळते. पण येथे तर नवराच माझ्या विरुद्ध उभा राहिला होता. तो मला अजिबात समजून घेण्याचा प्रयत्न करत नव्हता. खूप भांडण झालं म्हणून रागाच्या भरात मी मी बाहेर पडले. माझ्या चिमुकल्या माझे पाय जणू ओढत होता. मला त्याची फार चिंता, पण मनामध्ये विचारांचा काहूर माजल्यामुळे मला तर फक्त काही वेळासाठी मनाला शांती हवी होती. मन शांत असेल तर पुढचे निर्णय आपल्याला घेता येईल असा विचार करून मी आपल्या छोट्याशा बाळाला सोडून घराच्या बाहेर पडले. माझ्या मनामध्ये एकच विचार येत होता की मी आता पुढे काय करू? कोपरखैरणे येथे माहेर आणि सीबीडी येथील सासर होतं. प सहा जुलै रोजी आपलं सासरचं घर रागात सोडलं तर कोणाच्या घरी न जाता देवाच्या दारी बसून मन शांत करावं म्हणून मी डोंगरातील मंदिरात जाऊन पोचले. बराच वेळ मी शांत विचार करत बसले होते. सकाळपासून मंदिरात येत्या बसलेल्या मला पाहून तिथं आलेल्या पुजाऱ्यांनी माझी विचारपूस केली. माझ्या बोलण्याने त्यांना समजलं असावं की मी खूप दुःखी आहे. त्याचाच फायदा त्या पुजाऱ्यांनी घेतला. पुजाऱ्याने दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर पुजाऱ्याची बुद्धी जणू भ्रष्ट झाली. त्यांनी चहामध्ये भांगेच्या गोळ्या मिसळून बेशुद्ध केले. हा चाय पिल्यानंतर गुंगी आली. त्यानंतर पुजाऱ्यांनी आळीपाळीने बलात्कार केला. या तिघांनीही सामूहिक अत्याचार केला. पहाटे शुद्ध आल्यावर ते आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडल्याचे लक्षात आल्यावर मी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आपण केलेले कृत्य फुटेल हे त्या पुजाऱ्याला समजताच त्यांनी मारहाण केली आणि जमिनीवर आपटले. गळा दाबून मारले. त्यानंतर कोणाला तपास लागू नये म्हणून आपण काय काम केले आहे म्हणून देह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. अशा प्रकारे शांत डोक्याने विचार करण्यासाठी आलेली मी कायमची शांतच होऊन गेले. तिकडे सगळीकडे मुलीचा शोध सुरू झाला. आता येथे माझे काय चुकले ते पहा. सर्वात अगोदर मी अशा निर्जन स्थळी न जाता मी एखाद्या नातेवाईकांच्या घरी किंवा आपल्या एखाद्या परिचितांच्या घरी जाणं योग्य ठरलं असतं. मी देवाच्या दारी स्वतःचे मन शांत करण्यासाठी गेले होते, पण त्या देवाच्या दारी बसलेले नराधम निघतील याची मला जरा देखील कल्पना नव्हती. एक नेहमी लक्षात ठेवा की विश्वास कधीच कोणावरती ठेवू नका.
कारण कधी कोण तुमचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही. त्याचं कर्म, त्यांना शिक्षा होईलच, पण या न्यायाच्या दारी देखील त्यांना शिक्षा मिळावी माझी इच्छा आहे. दुसरं असं की नवऱ्याने नेहमी बायको काय म्हणत आहे हे समजून घेणे गरजेचं आहे. त्याच्या साथीला उभे राहणे गरजेचं आहे, कारण ती तिचा घरदार सोडून आलेली असते. सगळीकडे सारखीच परिस्थिती नसते. काही ठिकाणी सुना त्रास देतात, पण काही ठिकाणी खरंच आजच्या या युगातही सुनांना त्रास सहन करावा लागतो. आजच्या या घडीला देखील त्याची घरामध्ये काहीही किंमत नसते. ती त्या नवऱ्याच्या जीवावरती सगळं सोडून आलेली असते, तेव्हा त्याने तिला समजून घेणं हे खूप गरजेचं असतं. सासू ज्याप्रमाणे स्वतःच्या मुलीचा सांभाळ करतात त्याप्रमाणे त्यांची आलेली सून ही देखील कोणाची ना कोणाची मुलगी असते. ती देखील तिच्या घरच्यांच्या जीव की प्राण असते. ही गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण स्वतःची मुलगी आणि दुसऱ्याची लेक म्हणजेच सून हा विचार डोक्यातून काढणे फार गरजेचं आहे. त्यानंतर सगळीकडे आता अक्षतांचे शोधाशोध सुरू झाले, पण ती कुठेच कोणाला सापडत नव्हती. त्यानंतर दोन दिवसांनी त्याच मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला आणि त्याने या संदर्भात लगेच पोलिसांना माहिती दिल्या. नंतर तत्काळ पोलीस त्या घटनास्थळी दाखल झाले. सी सी टी व्ही तपासल्यानंतर पोलिसांना तिथल्या पुजाऱ्यांवरती संशय आला. चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या या अक्षताला शोधण्यासाठी मुंबई कॉल ट्रेसिंग आणि सी सी टी व्ही फुटेजद्वारे तपास करण्यात आला. तपासादरम्यान ते शिळफाटा येथील मंदिरात गेल्याचे त्यांना समजले. या घटनेतील आरोपी राजकुमार पांडे, संतोष कुमार मिश्रा आणि श्यामसुंदर शर्मा हे असून तीन आरोपींपैकी एक आरोपी फरार सुद्धा झाला होता, पण दोघे तेथेच आढळले. दोघांची चौकशी केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. हे आरोपी मूळचे उत्तर प्रदेशातील असून त्यांना आता अटक करण्यात आले आहे. या दरम्यान सासरी असलेल्या अक्षताच्या छळामुळेच ती घर सोडून निघून गेली. तीन वर्षाचं बाळ सोडून ती गेली होती. त्यामुळे आता तिच्या सासरच्यांनीही यामध्ये जबाबदार धरून नवरा, सासू सासरे यांना देखील पोलिसांनी अटक केली. पण हा न्याय मिळावा कसा? जेव्हा तिला न्याय दिला जाईल तेव्हा तो न्याय असा असावा की पुढच्या वेळी जेव्हा कोणी एखाद्याच्या मनामध्ये असं काही वाईट कृत्य करण्याचा विचार जरी आला तरीही त्याच्या अंगाचा थरकाप उडायला पाहिजे. अशा नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा दिली गेली पाहिजे. यापुढे असे अजून कोणी अक्षता बनता कामा नये. दुसरी गोष्ट, एकदा मुलीचे लग्न झाले म्हणजे ती परक्याचे धन होते ही प्रवृत्ती गेली पाहिजे. मुलगी वडिलांकडून मदत मागते हे चुकीचं आहे, पण तिला ती तशी मदत न करता तिच्यावर होणाऱ्या या वारंवार त्रासालाच बंद करण्यासाठी तिला घरी आणून घटस्फोट देऊन सुखात ठेवायचा प्रयत्न करा.
आणि तिला तिच्या पायावरती उभे करून तिच्या नवीन जीवनाची सुरुवात करण्याचा प्रयत्न करा. सासरच्यांनी देखील सुनेला त्रास देताना नेहमी हा विचार करा की दुसऱ्याची लेक आपली सून आहे, पण आपली लेक देखील उद्या दुसऱ्यांचे सून होणार आहे. जे आपण पेरतो तेच उगवतं, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण कर्म आहे परत फिरून येतात येतच असतात.